श्रीराम. आता आपण 94व्या श्लोक बघूया. तिन्ही लोक जाळू शके कोप येता, निवाला हरू तो मुखे नाम घेता. जपे आदरी पार्वती विश्वमाता, म्हणोनी म्हणा तेची हे नाम आता. श्रीराम. रामनाम आपण घ्यावे म्हणून समर्थ अनेक उदाहरणं गोष्टी सांगून मानवाला जपाचे महत्त्व सांगून नामाला लागावे म्हणून पोटतिडकीने सांगतात, प्रयत्न करतात, जेणेकरून मनुष्य जन्म सार्थकी लागेल. नामाने अनेक दोष नाहीसे होतात, तसेच षड्रिपूंवर पण नियंत्रण आणू शकतो. हे सांगण्यासाठी परत समर्थांनी शंकराचेच उदाहरण दिले आहे. स्वभावातील ताठारपणा हा सर्वत्र मोठ्या प्रमाणात आढळणारा दोष आहे. तिन्ही लोक जाळून टाकण्या इतका क्रोध शंकराचा या रामनामाने शांत झाला. हे बघून पार्वती माताही रामनाम घेऊ लागली. म्हणून त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपणही नामाला लागावे असे आवर्जून सांगतात. जय जय रघुवीर समर्थ.